नुकताच 18 फेब्रुवारी 2024ला जनजनचे संत जैनाचार्य श्री विद्यासागर महाराज यांचे छत्तीसगड येथील जैन तीर्थ चंद्रगिरी येथे समाधी मरण झाले. त्यांचे विजयांजली कार्यक्रम आंतरराष्ट्रीय स्तरावर 25 फेब्रुवारी 2024ला साजरा करण्याचे आवाहन आचार्य श्री विद्यासागर यांचे शिष्यगण यांनी केले होते. त्याचाच एक भाग म्हणून नेर येथील दिगंबर जैन मंदिर येथे सकल जैन समाज व जैनेतर समाजाच्या वतीने आयोजित विजयांजली कार्यक्रमात यवतमाळ वाशिम मतदारसंघाचे पालकमंत्री संजय राठोड यांनी इसवी सन 2022चा शिरपूर जैन येथील संत श्री विद्यासागर महाराज यांच्या दर्शनाच्या लाभाचा महिमा सांगितला की मी जेव्हा पहिल्यांदाच चरणस्पर्श केला तेव्हापासून माझ्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडून आला. तसेच त्यांचा आशीर्वादच म्हणावा लागेल की मला यवतमाळ वाशिम जिल्हा पालकमंत्री पद सलग दोनदा मिळाले. ते केवळ जैनाचेच संत नव्हते तर संपूर्ण विश्वाचे संत होते, कारण त्यांनी 101 गोशाळा, दवाखाने, पशु चिकित्सालय काढून हजारो लोकांना रोजगार मिळवून दिला. असे संत होणे नाही, अशा भावूक शब्दात आपली विजयांजली अर्पण केली. यावेळी व्यापारी असोसिएशनचे वसंत पोहेकर, पुरुषोत्तम लाहोटी, संतोष कहाते, भाऊराव ढवळे, ज्येष्ठ धर्मानुरागी रमेश कहाते मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात आचार्य श्री विद्यासागर महाराज यांच्या फोटोसमोर दीप प्रज्वलन करून झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट रमेश जुनघरे तर उपस्थितांचे आभार लेखक प्रफुल्ल अकोलकर यांनी मानले. यावेळी बहुसंख्येने महिला पुरुषांची उपस्थिती होती. जबतक सूरज चांद रहेगा, विद्या के सागर विद्यासागर तुम्हारा नाम रहेगा या जयघोषाने कार्यक्रमाची सांगता झाली. यशस्वीतेसाठी कुणाल पानबुडे, नीरज कहाते, प्रशांत अकोलकर, संजय सोईतकर, मानेंद्र पानबुडे, भूषण अंबलकर, कार्तिक पानबुडे आदींनी परिश्रम घेतले. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.